हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे कृणालचं ॲडमिशन झालं आहे, तर त्याच तयारीला चा त्याचीच तयारी चालू आहे. आता ॲडमिशन झालं आहे, स्कूलमध्ये जाणार तर टिफिन, बॉटल, बुक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत. आणि कपडे वगैरे पण घे कपडे तर घेतली होती पहिलीच त्याचे आहेत, बाकी सगळ्या गोष्टी आता इथं घ्यायच्या चालू आहेत. आणि मी त्याच्यासाठी ना टिफिन वगैरे बघत होतो. मला टिफिन प्लास्टिकचा नको होता, स्टीलचा वगैरे पाहिजे, कारण प्लास्टिकच्या टिफिनमध्ये वगैरे ना असं वास आल्यासारखं वाटतं. तर बघूया आता कसा काय भेटतोय. आणि हे ना भांड्यांचं वगैरे दुकान म्हणा, शॉप आहे, तर इथं सगळ्या गोष्टी मिळत आहेत ज्या आपल्याला किचनच्या वगैरे पाहिजेत. तर मला तर टिफिनच घ्यायचे होते. चाललंय आता बघूया कुठला टिफिन आपल्याला मिळतोय. आणि स्टीलमध्ये जास्त करून मी शोधत आहे. अर्णवचा पण आहे ना तो स्टीलमध्येच आहे, तर कुणालसाठी पण मला तशाच प्रकारे भेट बघायचा होता. आपल्या गावाकडे कसं असतं बघा, टिफिन असतो त्याच्या आतमध्ये एक छोटा टिफिन असतो भाजी द्यायला म्हणा, छान आहे. आणि हा टिफिन मी त्याच्या फ्रूटसाठी बघत होतो, हा पण प्लॅस्टिकचा, तर मला प्लॅस्टिकचा नकोच होता, मला स्टीलचाच पाहिजे. तर मी इथं फौजींना दाखवत आहे. अजून मी इथं बघतच होती कोणता घ्यायचा काय. टिफिन सगळे छान होते पण मला जसा पाहिजे तसा मिळत नव्हता. चला तर आता बघूया आपल्याला कोणता आवडतोय आणि मी कोणता टिफिन वगैरे घेते. आणि अजून मला बुक वगैरे त्याची घ्यायला जायचं होतं. चला फायनली हा टिफिन आवडला. घरात गेल्यानंतर मी तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवणारच आहे की मी काय काय घेतलं होते, काय काय शॉपिंग केली आहे.
मोठे मोठे
त्याच्यानंतर इथं बुक वगैरे घेण्यासाठी आलो आणि हे बुक घ्यायच्या आधी हे सगळं बघितलं, मला खूप छान वाटलं.
हम्म. त्यात कुणाला अर्णवसाठी घेऊया का झेंडा?
कारण जम्मू म्हटलं ना तर सर्वांनाच वाटतं की इथं कसं म्हणजे काय थोडं सर्वांनाच आहे, पण इथं पण एवढ्या छान प्रकारे ना पंधरा ऑगस्ट सेलिब्रेशन करत आहे, सगळीकडं फ्लॅग वगैरे दिसलं तर खूप छान वाटलं बघायला, खूपच छान वाटत होतं.
उभा घेऊ.
आणि हा ना छोटा फॅन होता, हातामध्ये घेऊन आपण फॅनचा वापर करू शकतो. तर फौजी मला दाखव म्हणजे म्हणतो ते बघ किती छान आहे. तर बघा हा अशा प्रकारे फॅन आहे, थोडा वेळ असं दाबलं ना हवा एकदम आपल्याला मस्त चेहऱ्याला वगैरे हवा लागते. पण एवढा काही खास वाटला नाही ठेवला, कारण ते लहान मुलांच्या खेळण्यातला असल्यासारखं होता, जास्त वेळ म्हटलं टिकणार वगैरे नाही. आणि सगळी शॉपिंग करून आता आम्ही घरी आलो होतो. आणि घरी आल्यानंतर घरातली कामं सुरू झाली, कपडे वगैरे वाळले होते, तर चला म्हटलं कपडे वगैरे सगळी फोल्ड करून घेऊया. आणि आता इथं चालू आहे माझे कपडे वगैरे सगळे व्यवस्थित ठेवतो. आणि दुसऱ्या दिवशी पंधरा ऑगस्ट होता, दुसऱ्या दिवशी कुणाला काही स्कूलला जायचं नाही. झालं, बाहेरून जाऊन आलो. त्याच्यानंतर घरातली कामं होती, झाडू वगैरे मारायचा, थोडं कुणाला पार्कमध्ये फिरवून आलो. चला म्हटलं कुणालसाठी मी काय काय शॉपिंग केली आहे ना ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा शूज घेतल्यात कुणालला, कारण त्याला ना आठवड्यातून एकदा व्हाईट ड्रेस घालावा लागतो, त्यासाठी हे व्हाईट शूज पाहिजेत. तर हे व्हाईट शूज घेतल्यात. आणि त्याच्यानंतर हे ब्लॅक शूज आहेत, कारण त्याला ब्लॅक शूज पण लागतात स्कूलमध्ये, तर हे ब्लॅक शूज घेतल्यात.
आणि हे पण ना त्याच्या स्कूलमध्ये द्यायला पाहिजे, ॲक्टिव्हिटीचं सामान आहे सगळं. आणि हे बघा स्टिकर्स वगैरे, हे टिकल्या, हे बटरफ्लाय, हे कलर्स, इरेजर, पेन्सिल्स,
मम्मा मम्मा हे काय आहे?
हे कलर वगैरे. आणि हे सगळं आहे ना सामान, त्यातलं आपण घरी काय नाही ठेवायचं, हे सगळं त्याच्या स्कूलमध्ये द्यायचं आहे. आणि ते स्कूलवाले आहेत ना, ते जिथं सांगतील हे बुक मिळतं किंवा हे ॲक्टिव्हिटीचं सामान त्या शॉपमध्ये जाऊन आणावं लागतं सगळं, कारण त्यांनी एखाद्या शॉपला वगैरे सांगतात की ह्या सगळ्या गोष्टी तिथून घ्या. आणि हे सगळं आहे ना स्कूललाच द्यावं लागते. आणि मुलांना आजकाल काय झालंय, स्कूलमध्ये शिकायचं कमी, पण ह्या ॲक्टिव्हिटी बनवा, चित्र काढा, कलरिंग करा किंवा क्लेपासून काहीतरी बनवा, ह्या सगळ्या गोष्टी जास्त आहेत. ह्यातूनच मुलं ना काही नाही काहीतरी शिकत राहतात. कारण लहान मुलं असतात त्यांना कसं होतं, नुसता अभ्यास अभ्यास दिला तर ते बोर होऊन जातात. तर असं काहीतरी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या तर मुलं पण खुश राहतात आणि आनंदानं ते वेगवेगळं करायला पण त्यांना छान वाटतं. त्यामुळेच हे जास्त असं दिलं असेल. आणि हे ना जे व्हाईट शूज आहे त्याच्यावर हे सॉक्स आणलेत आणि हे ब्लॅक शूज आहेत त्याच्यावर हे सॉक्स आणलेत. त्याच्यानंतर कुणालचं ना प्रत्येक शुक्रवारी म्हणजे असा कलरफुल कुठलाही ड्रेस घालू शकतो आपण. तर हे दोन्ही टी शर्ट आणले, हा एक आहे आणि हा एक टी शर्ट घेऊन आले. आणि आता ही बॉटल आहे ना कुणाला पाहिजे स्कूलमध्ये नेण्यासाठी, तर अशा प्रकारे आणलेत. बाकी आहेत भरपूर बॉटल्स घरात, पण अशी लेस पाहिजे त्याला जेणेकरून गळ्यामध्ये अडकवेल. आणि हा एक टिफिन आणलाय फ्रूटसाठी, आणि मी प्लॅस्टिकचे टिफिन वगैरे नाही आणले, हा स्टीलचा टिफिन आहे, ह्यातनं फ्रूट वगैरे द्यायचं. आणि कुणालच्या स्कूलमध्ये ना फ्रूट वगैरे कंपल्सरी असतं, रोजच्या रोज मुलांना फ्रूट वगैरे द्यावं लागतं.
मम्मा मम्मा पण यायचं.
नको आणि लहान मुलांचं कसं जास्त त्यांच्या हेल्थवर लक्ष देतात, त्यांना टाईम टू टाईम फ्रूट देतात किंवा जेवायला वगैरे पण एक दोन प्रकारचं द्यायचं आपण. थोड्या थोड्या वेळानं मुलांना ते खाण्यापिण्यासाठी पण देतात, कारण लहान मुलांना काय असतं जास्त खाण्यापिण्याचं, खेळायचं हेच. आणि हा एक टिफिन आणलाय मी, त्याला चपाती भाजी म्हणा, इडली डोसा काही असून दे द्यायला येतं. चटणी वगैरे असली तर ह्याच्यामध्ये देता येत्या, भाजी देता येत्या. आणि ह्या डब्यामध्ये डोसा, इडली, चपाती, पराठा वगैरे सगळं देऊ शकतोय. तर हे होतं. आणि त्याचे बुक्स वगैरे थांबा. त्याच्यानंतर ना हे पण कुणालाच आहे, त्याला स्कूलमध्ये द्यायचं आहे. त्याच्यावरती मला वाटतं चार्ट वगैरे बनवतील, काहीतरी ॲक्टिव्हिटीसाठीच असणार आहे. आता ते सगळं मॅडम आम्हाला सांगतील. आणि हे सगळं सामान आहे ना स्कूलचं, हे सगळं बुक वगैरे हे सगळं त्याला स्कूलमध्येच नेऊन द्यायचं आहे. आणि ही बघा त्याला चित्रकलेची वही, त्यांना चित्र वगैरे देतील काय काय काढण्यासाठी. ही चित्रकलेची वही आहे. आणि हे कलरफुल पेपर आहेत, कलरफुल पेपरमधून पण मुलांना कलर वेगवेगळे शिकायला मिळतात म्हणा, किंवा कलरमधून असे वेगवेगळे काहीतरी बनवतील बटरफ्लाय वगैरे. आणि थोडं थोडं आम्हाला माहीत आहे कारण नर्स आणि ह्या पेपरना ऑर्गॅमिक सीट असं म्हणतात. आणि ह्यातल्या काय काय गोष्टी आम्हाला माहीत आहेत, कारण नर्सरीमध्ये पण कुणाला हे सगळं सेम होतं, फक्त बुकच वेगळे होती आणि बाकी सगळ्या गोष्टी सेमच होतात.
मम्मा माझा पाऊच कुठे ठेवलाय?
आणि बघते थांब, वॉश ह्याच्या कूलरवरती. आणि हे कवर आहेत. कवर कसं मुलांना बुक वगैरे खराब करू नये त्यामुळं सगळ्या बुकना वगैरे हे कवर लावतील. आणि हे त्यांच्या फाईल असतात, त्यांचं स्कूलमधलं सामान वगैरे असेल काय काय ते या फाईलमध्ये ठेवतील. आणि ही एक फाईल असते त्याच्यामध्ये आपण घरात ते काय काय सामान देतील ते ह्याच्यात ठेवायचं असतं. आणि हे छोटे असतात ना जे लिहायची बुक नोटबुक असतात त्यासाठी हे कवर दिले त्यांनी. सगळे त्याचे लिहायचे नोटबुक आहेत. तो किती लहान आहे पण आतापासूनच लहान मुलांना एवढा अभ्यास असतोय. काय करणार आता, कलियुगच असा आहे की मुलांना अभ्यासामध्ये जास्त, आणि आमच्या काळामध्ये एवढा अभ्यास पण नव्हता आणि एवढे बुक पण नव्हते, कुठे चार पाच बुक असायचे बस. पण आजकालच्या छोट्या मुलांनाच एवढे नोटबुक वगैरे देतात. आणि हे सगळे कुणालचेच आहेत आणि त्याला हे सगळे ना वर्षभर पुरतील एवढे आहेत. आणि बुक दाखवते, कुणालचे बुक आहेत ह्याच्यात ए बी सी डी, अ से अनार, कबूतर वगैरे हे सगळं, किंवा वन टू थ्री आणि त्यांना म्हणजे गा आणि हे ना कुणालचे बुक आहेत. ह्याच्यामध्ये कुणालला ए बी सी डी, अ से अनार, वन टू थ्री हे सगळ्या असणार आहे, जसं की इंग्लिश, हिंदी आणि मॅथ. त्याच्यानंतर दोन बुक आहेत त्याच्यानं कविता असणार आहे, इंग्लिशच्या कविता आणि हिंदीच्या कविता. आणि एक दोन आहेत ना त्याच्यामध्ये स्टोरी वगैरे पण असतं, इंग्लिशच्या स्टोऱ्या, हिंदीच्या स्टोऱ्या. मुलांना काही हे सगळं अजून वाचता येत नाही, पण स्टोरी वगैरे आहेत ना ते त्यांच्या मॅम वगैरे त्यांना वाचून दाखवतात. मुलांना छान वाटतं स्टोरी वगैरे ऐकायला. तर हे सगळं आहे कुणालचं सामान आजचं. आणि एवढं असं लहान मुलांचं मुलाचं सामान बघा किती आहे स्कूलसाठी. तर आजची ना कुणालची हीच होती खरेदी. आणि फायनली कुणालचं ॲडमिशन झालंय आणि सोळा तारखेपासून कुणाल आपला स्कूलला जातोय. उद्या पंधरा तारीख आहे, उद्या पंधरा ऑगस्ट असल्यामुळं स्कूलला सुट्टी असते. आपल्या गावाकडे असं नसतं, आपल्या गावाकडे पंधरा ऑगस्टला पण स्कूल असतं, पण इथं आर्मीमध्ये पंधरा ऑगस्टला स्कूल नसतं, त्यामुळे त्याला उद्या सुट्टी आहे. आणि डायरेक्ट आता सोळा तारखेपासून तो स्कूलला जाईल. छान आता यांना कवर वगैरे लावून घेतो. आणि हे कवर आहे ते सगळे वेगवेगळ्या कलरचे आहेत बघा, पिवळा, लाल आणि ग्रीन कलरचा आहे. कारण हे इंग्लिशला वेगळं, हिंदीला वेगळं आणि मॅथला वेगळं अशा प्रकारे हे कवर लावावे लागतात. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मला अजून संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, कुणालची शॉपिंग कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ बघित शेवटपर्यंत मिळाला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र, बाय बाय.